गेलते, पण त्यातले आम्ही काही लोक बाहेर निघाले, पण काही लोकांना अंदाज आला नाही पाण्याचा. तर 13 लोक गुंतले होते, तर 13 लोक आता एवढ्यात बाहेर काढलेले आहेत. आणि बाकीचे आता सध्या असं झालं की 8 दिवसामध्ये कंटिन्यू तिसऱ्या वेळेस नदीने संपर्क तोडून नदीच्या बाहेर पाणी पडलं, पात्राच्या बाहेर पाणी पडलं. तर आता सध्या सीना नदीला इतकं पाणी चालू आहे की सीना नदीच्या पाण्यामुळं हिंगणीचं टोटल क्षेत्र, हिंगणी, सांगवी, टाकशी, तिकडं रतजन आणि पिंपळसुटी ह्या गावांचं टोटल ही क्षेत्र पाण्याखाली गेलेलं आहे. ही दाखवतात ही शेतामध्ये पाणी आहे. आणि घरं म्हणले तेव्हा काही दुनिया घर दाखवते, त्या तिथं खाली घर आहे, तिथले लोक रिस्क्यू केले, तिथून 1 किलोमीटर रिस्क्यू करून आता सध्या लोक काढलेले आहेत.
जवळपास 12 ते 13 लहान मुलं त्याच्यामध्ये 2-3 आहेत, असे 12-13 लोक रेस्क्यू करण्यात आलेले आहेत. कडा किंवा धामणगाव इकडून येणारं पाणी थोडं कमी होतं, परंतु कांबळी विशेषतः मेहकरी आणि सीना मात्र अतिशय धोक्याच्या पातळीवर, म्हणजे 27,000च्या पुढं आणि जवळजवळ 15 ते 20 हजाराच्या आसपास मेहकरी असा डिस्चार्ज होत असल्यामुळं पाणी लवकर त्या ठिकाणी कमी होत नव्हतं.